हे नमस्ते guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या सकाळचे 3:45 होत आहेत आणि मी आता निघतो आहे गावी जाण्यासाठी. आपल्याला आता दादरला जायचं आहे. मेन म्हणजे CSTला जायचं होतं, पण 4 वाजायला आले. जोगेश्वरीवरून 4ची गाडी आहे, पण जर ती सुटली आपली तर मग आपल्याला जाणं होणार नाहीये, कारण की CSTवरून 5 वाजता तपोवन एक्सप्रेस सुटणार आहे. मम्मी पण उठली आहे, पप्पा उठले ते बघा. आणि इथे आपण फराळाचं वगैरे नेतोय बाबांसाठी. मेन म्हणजे मी बाबांना भेटायला चाललोय. भरपूर दिवस झाले बाबा बोलले होते की या या, आणि आपलं जाणंच झालं नाही. आम्ही उन्हाळ्यात परत जाणार आहोत, पण मी विचार केला की आता जाऊया आपण. थोडंसं काम पण होतं आपल्याला, ATM वगैरे माझं गेलंय, सो ते पण आपल्याला घेणं होईल आणि बाबांना सुद्धा भेटता येईल. चल मम्मी, चला चला निघूयात. आपल्याकडे आता ही एक बॅग आहे आणि एक पिशवी असणार आहे, सो हे सांभाळून ठेवायचे. आपलं तिकीट वगैरे झालं नाही आहे बुक, आपल्याला जनरल डब्यानेच जायचं आहे. चल बाय. तर आम्ही निघालोय घरून आणि खूप अंधार असणार आहे. हे बघा, जय माता दी. हा रस्ता बघा भाई, कोणीच नाही आहे लांब लांबपर्यंत. अशा लाईटीच्या मध्ये असतात, त्याच्याने जास्त भीती वाटते, कारण की थोडासा सिनेमॅटिक लुक येतो. समोरच आहे रोड. आता जीवात जीव आलाय, कारण की अंधारात थोडीफार भीती वाटते. इथे लेपर्ड्स वगैरे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ऑटो पकडायचा आहे स्टेशनला जाण्यासाठी. तिथून आपल्याला दादरला जायचं आहे. मला CSTला ॲक्च्युली जायचं होतं, कारण की आपल्याला जागा वगैरे मिळेल, पण तसं झालंच तर बघूया. जर लवकर गेलो तर मग CSTवरून जाऊया, नाहीतर मग दादरवरूनच जावं लागणार आहे आपल्याला. समोर ऑटो तर दिसतोय मला, विचारून बघूया. अंकल, स्टेशन जोगेश्वरी? हो अंकल, जोगेश्वरी?
नाही नाही.
हे सगळे बुकिंगवाले आहेत, खूप मुश्किल आहे इथे ऑटो मिळणं. 4:15 झाले आहेत आणि मला अजून एक सुद्धा ऑटो मिळाला नाही आहे किंवा बस मिळाली नाही आहे. नशीब एक ऑटो मिळाला आपल्याला. हे बघा. तिकीट काढले आहे दादरची, कारण की इथे 4:30 झालेत. 5 वाजून गेले आहेत. मी तिकीट काढलं आहे जालन्याचं. इथून जालना 450 किलोमीटर आहे आणि आता आपल्याला तपोवन एक्सप्रेस आहे 5:40ची. हे आहे दादर स्टेशन. मी बसलोय ट्रेनमध्ये आणि मला वरची सीट मिळाली. हे बघा, जनरल डब्बा असा असतो पूर्ण भरलेला. हे बघा, जनरल डब्याच्या पुढे 4 कोच होते आणि शेवटी 2 कोच आहेत. असे 6 कोच आपल्याला इथे जनरल डब्याचे आहेत. सो मी एका डब्यात चाललो आहे. सध्या गाडी थांबली इगतपुरीला. आत्तापर्यंत आपण 2 तासाचा प्रवास पूर्ण केला आहे, अजून 6 तासाचा प्रवास बाकी आहे. चला बाई, ही जागा खाली झाली आहे. सगळे लोक नाशिकला उतरतात. वरती जागा थोडीशी कंजस्टेड आहे, कारण की ह्या जागेवरती बसायला थोडं मोकळं वाटतं, पण इथे आपण बसू शकत नाही, कारण की याची हाईट खूप छोटी आहे. पण हा भाऊ आला आता. काय नाव तुझा? भागीरथ. कुठे जातो आता?
नाशिक सिन्नरला.
आता जातोय कुठे?
परभणीला.
परभणी. बापरे. अजून आपल्याला 5 तासाचं अंतर कव्हर करायचं आहे. खाली एक कॅरेक्टर उभा आहे, हा बघा.
सध्या सकाळचे 10:30 होत आहेत आणि गाडी थांबली आहे मनमाड स्टेशनला. मी सध्या थोडंसं बाहेर आलो, कारण की कंटिन्यू मी एका जागेवरच बसून आहे. सो थोडेसे पाय बी मोकळे झाले. आणि हे मनमाड स्टेशन आहे पूर्ण, हे बघा. चलो, मी उतरलो जालना जंक्शनवरती. आता आपल्याला इथून बाहेर जायचं आहे, ऑटो पकडायची आणि मग बस स्टँडवर जायचं आहे. चला, आपली गाडी पण गेली आहे. समोरच बस स्टँड आहे आणि मी सध्या इथे बिर्याणी खातोय. 100 रुपयाची प्लेट आहे, खूप भारी बिर्याणी लागते. चला, माझं खाऊन झालं, मी आता आलोय बस स्टँडवरती. आपल्याला तिथून आपली बस मिळणार आहे. ही गाडी जाते पण पूर्ण पॅक भरली आहे ही गाडी. चला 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 चला, फायनल एका बसमध्ये बसले, पण इथे गर्दी आहे. हे बघा. हाय छोटू दादा, कसा आहेस?
मस्त आहे.
होय.
दीदी उठ बा.
एवढी मोठी झाली.
हा.
संध्याकाळचे 5 वाजून गेलेत आणि मी आत्ता पोहोचलोय. सकाळी 5:30ला निघालेलो आपण, सॉरी 4:30ला निघालेलो मी. 5:40 आपण गाडी पकडली होती आणि आत्ता पोहोचलोय. म्हणजे अंदाज लावा की आपल्याला किती वेळ लागलाय. हे आहे जायराबाई, आमच्या घराच्या इथे राहतात. हाय करा, हाय करा असं. सो हे आहे आमचं घर, इथे बाबा राहतात.
हो.
सौरभ,
सौरभ आहे, सौरभ.
हा, कशा आहेत?
बाई.
मम्मी येईल ते थोड्या दिवसांनी.
हा.
थोड्या दिवसांनी येईल.
एकटाच आला का?
हा, मी एकटाच आलो.
आणि तू कुणी कुणी आला?
मी आलो एकटाच.
एकटाच आला का?
मग.
हे कोण बोलतंय?
हा, छोटू दादा आहे.
हा, पल्लवी जाते कामाला.
हा, माझं झालं शेवटचं वर्ष.
अरे गावावर घर बांधून ठेवा.
नाही ना, आता यायचं, येत आहेत ना ते बांधायला.
मला कावर कावर कवा आलं की मला घरात बसतंय.
हा. हा, तेच. चला, बाबांचं थोडंसं मन मोकळं झालंय, कारण की ते इथे एकटेच असतात आणि जेवण वगैरे करतात. आणि हे घर जे आपल्याला सगळं बनवायचं आता.
तुझ्याजवळ काय बॅग?
सो आता तुम्ही ज्यांना बघितलं ते होते माझे बाबा, म्हणजे माझ्या पप्पांचे वडील. त्यांना जास्त दिसत नाही आणि म्हणून एक वर्षानंतर आम्ही त्यांना भेटलो आणि जेवढं काही त्यांच्या मनात होतं आज ते बोलले. सो खूप बरं वाटलं आणि हेच कारण होतं माझं इथे येण्याचं की त्यांना भरपूर दिवस भेटलो नाही. कुत्रे नवीन असल्यामुळे भोगतायत. थोड्या दिवसात आपण परत येणार आहोत. आपलं जे घर आहे ते आम्हाला पूर्णपणे बनवायचं आहे, म्हणजे बाबा पण चांगलं राहतील. आणि उद्या आपण पहिलं साफसफाईचं काम करूया. आम्ही आलोय सध्या बैलांना पाणी पाजायला, जे की माझ्या काकांचे आहेत मोठ्या.
चला, बैलांना पाणी पाजलं आपण. चला, सध्या संध्याकाळचे 6:15 होत आहेत. आता मी या ब्लॉगला एंड करतो. उद्या पण आपलं हे गाव आहे रोडा, हे आपण फिरणार आहोत. हा आपला ट्रॅव्हल ब्लॉग होता आणि तुम्ही माझ्या बाबांना बघितलं असेल. सो अशा पद्धतीने ते राहतात आणि त्यांना दिसत नाही. आपण प्रयत्न केला होता डॉक्टरांना दाखवण्याचा, पण त्यांचा इलाज काही झाला नाही, कारण की त्यांची स्टेज जी होती ती पूर्ण निघून गेली होती. सो म्हणून डॉक्टर म्हणाले की आता याचं काहीच होऊ शकणार नाही डोळ्यांचं. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.